नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण इयत्ता सातवी विषय बघत आहोत सामान्य विज्ञान आणि यामधील 16वा धडा आहे नैसर्गिक साधनसंपत्ती. तर तुम्ही धडा हा स्कूलमध्ये व्यवस्थित शिकला असाल, समजून घेतला असाल. तर चला आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. सगळ्या प्रश्नाची उत्तरं अगदी व्यवस्थित कशा पद्धतीने द्यायची हे आपण आजच्या या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर आपल्या स्वाध्यायाला सुरुवात करूयात. आपला प्रश्न पहिला, खाली दिलेल्या तीन प्रकारांच्या आधारे नैसर्गिक साधन संपत्तीचे वर्णन लिहा. आणि यामध्ये आहे पहिलं साधन संपत्ती खनिज संपत्ती. ओके, तर याचं उत्तर बघा, पृथ्वीच्या भूगर्भातून खाणकामाद्वारे खनिजे काढण्यात येतात. सोने, चांदी, तांबे, त्यानंतर प्लॅटिनम, बिस्मथ यासारखे धातू हे निसर्गात मुक्त स्थितीत आढळतात. सोने, चांदी, प्लॅटिनम तसेच हिरा, माणिक, पाचू यांसारखी रत्ने हे देखील खनिज संपत्तीचाच भाग आहेत. दगडी कोळसा, खनिज तेल, नैसर्गिक वायू यांसारख्या खनिजांपासून आपल्याला ऊर्जा मिळते. भूगर्भात सैंधव मिठाचे साठे देखील सापडतात. विद्युत निर्मिती, दळणवळण तसेच आपल्या विविध गरजा भागवण्यासाठी खनिजे अत्यंत उपयोगी ठरतात. हा झाला पहिला प्रकार खनिज संपत्ती. दुसरा प्रकार आहे वनसंपत्ती. तर याचं बघा उत्तर, वनसंपत्तीच्या विविध जातींनी व्यापलेला सर्वसाधारण विस्तृत प्रदेशास जंगल म्हणतात. गेल्या काही वर्षापासून जंगलांचा भाग दिवसेंदिवस कमी होत आहे. जंगलांमुळेच आपले हवामान, ऋतुचक्र, पर्जन्यमान यांचे नियमन आणि नियंत्रण होते. जमिनीची धूप रोखणे, वन्यजीवांचे संरक्षण करणे, पुरावर नियंत्रण ठेवणे, भूपृष्ठावरून वाहणाऱ्या पाण्याचा वेग कमी करणे, हवेतील वायूंचे संतुलन राखणे यासाठी वनसंपत्ती उपयुक्त ठरते.
आता त्यानंतर पुढचा आहे, तसेच वनसंपत्ती या माध्यमातून औषधे, सौंदर्य प्रसाधने, फर्निचर, बांधकाम साहित्य, पेपर, साबण, विविध प्रकारची फळे यांसारखी अनेक उत्पादने आपल्याला वनसंपत्तीच्या माध्यमातून मिळतात. तर बघा, हा झाला आपला नैसर्गिक साधनसंपत्तीचा दुसरा प्रकार वनसंपत्ती. आता तिसरा प्रकार आहे सागर संपत्ती. तर याची माहिती बघा. सागर जलात, सागर तळावर व सागर तळाखाली विविध नैसर्गिक संपत्तीचे साठे आहेत. समुद्र व महासागरातून प्राप्त होणाऱ्या या संपत्तीला सागर संपत्ती असे म्हणतात. सागर आणि महासागराच्या तळाशी कथील, क्रोमियम, फॉस्फेट, तांबे, जस्त, लोखंड, शिसे, मॅग्नीज, गंधक, युरेनियम इत्यादींचे साठे फार मोठ्या प्रमाणावर आहेत. सागरातून अनेक प्रकारची रत्ने, शंख, शिंपले, मोती मिळतात. खऱ्या मोत्याची किंमत सोन्यापेक्षा सुद्धा अधिक असते. सागर तळामध्ये खनिज तेलाचा, नैसर्गिक वायूचा साठा मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहे. विहिरी खोदून आपण तेल व वायू मिळवतो. Thorium, magnesium, potassium, sodium sulphate यासारखी उपयुक्त खनिजे सागरातून मिळतात. तसेच प्रथिने व जीवनसत्वयुक्त अन्न समुद्रातून मिळते. तर हा झाला नैसर्गिक साधन संपत्तीमधला तिसरा प्रकार सागर संपत्ती. तर अशा पद्धतीने हे तीनही प्रकारचं एक्सप्लेनेशन आपण दिलेलं आहे. विद्यार्थ्यांनो, पुढचा प्रश्न आहे दुसरा. खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. यामध्ये प्रश्न अ विचारलेला आहे, जीवाश्म इंधन म्हणजे काय आणि त्यांचे प्रकार कोणते? तर चला आपण बघूया त्याचं उत्तर. जीवाश्म इंधन म्हणजे काय हे आपण बघूया. पहिला पॉइंट बघा, जीव म्हणजे सजीव सृष्टी आणि अश्म म्हणजे दगड. या दोन शब्दांपासून जीवाश्म हा शब्द तयार झाला आहे. दुसरा पॉइंट, लाखो वर्षापूर्वी नैसर्गिक घडामोडींमुळे जंगले जमिनीत गाडली गेली.
त्याच्यावर मातीचे थर जमा होत गेले. वरून प्रचंड दाब व पृथ्वीच्या पोटातील उष्णता यांचा परिणाम होऊन गाडल्या गेलेल्या वनस्पतींचे रूपांतर हळूहळू इंधनात झाले. त्या वनस्पतीच्या अवशेषांपासून दगडी कोळसा तयार झाला. त्यामुळे कोळशाला जीवाश्म इंधन असे म्हणतात. चौथा, दगडी कोळसा, खनिज तेल, नैसर्गिक वायू हे जीवाश्म इंधनाचे प्रकार आहेत. पुढचा प्रश्न आ, खनिज तेलापासून कोणकोणते घटक पदार्थ मिळतात त्यांची यादी करा. आता खनिज तेल जे आहे यापासून आपल्याला कोणते घटक पदार्थ मिळतात याची लिस्ट बनवायची आहे. तर चला उत्तर, जमिनीखाली गाडले गेलेल्या सेंद्रिय पदार्थांच्या विघटन प्रक्रियेतून तयार झालेले द्रवरूप इंधन म्हणजेच खनिज तेल. दुसरा मुद्दा, पेट्रोलियम हे प्रामुख्याने हायड्रोकार्बन या प्रकारच्या अनेक संयुगांचे मिश्रण असून त्यामध्ये ऑक्सिजन, नायट्रोजन तसेच गंधकांची संयुगेही असतात. आणि खनिज तेलापासून पेट्रोल, डिझेल, केरोसिन म्हणजेच रॉकेल, नाफ्ता, वंगण, डांबर हे घटक मिळतात. पुढचा प्रश्न, जंगलातून आपणास काय काय मिळते? तर बघा उत्तर खूप सोपं आहे. जंगलातून मजबूत, टिकाऊ तसेच जळाऊ लाकूड मिळते. या लाकडाचा उपयोग आपल्या घरातील लाकडी सामान म्हणजेच जे आपले फर्निचर आहे, शेतीची अवजारे, विविध वस्तू तयार करण्यासाठी तसेच बांधकामात केला जातो. दुसरा मुद्दा, जंगल संपत्तीपासून धागे, कागद, रबर, डिंक, सुगंधी द्रव्य मिळतात. आणि तिसरा, लेमन ग्रास, व्हॅनिला, केवडा, खसखस, निलगिरी या सुगंधी व अर्कयुक्त तेले तयार केली जातात. साबण, सौंदर्य प्रसाधने, अगरबत्ती बनवण्यासाठी चंदन लाकूड, निलगिरीचे तेल वापरतात. आणि पाचवा, विविध फळे, कंदमुळे, मध, लाख, कात, रंग असे अनेक पदार्थ आपल्याला या जंगलांपासून मिळतात. तर बघा 5 पॉइंटमध्ये याचं उत्तर आपण कव्हर केलं आहे.
पुढचा आहे प्रश्न ई, सागर संपत्तीमध्ये कशा कशाचा समावेश होतो, त्याचा आपल्याला काय उपयोग होतो? ओके, तर चला समुद्रापासून आपल्याला काय काय मिळतं आणि त्याचा उपयोग आपण कशा प्रकारे करतो हे बघायचं आहे. जैविक सागर संपत्ती आणि अजैविक सागर संपत्ती अशा दोन प्रकारात सागर संपत्तीचे वर्गीकरण केले आहे. दोन प्रकार आहेत, पहिली जैविक आणि दुसरं आहे अजैविक. त्यामध्ये दुसरा पॉइंट बघा आता, जैविक सागर संपत्तीमध्ये कोळंबी, सुरमई मासा, पॉपलेट मासा, सुकट, बोंबील यांची भुकटी, बुरशी, शार्क, कॉड मासे, समुद्र काकडी यांसारखे सागरी जीव येतात. जैविक सागर संपत्तीचा उपयोग आपल्याला अन्न मिळवण्यासाठी, उत्तम प्रकारचे खत, तसेच या माशांच्या पासून औषधं देखील बनवली जातात, अलंकार बनवले जातात, शोभेच्या वस्तू बनवल्या जातात, तसेच जीवनसत्व मिळवण्यासाठी केला जातो. आता पुढचा प्रकार चौथ्या पॉइंटमध्ये आपण दाखवला आहे. अजैविक साधन संपत्तीमध्ये पाण्यात विरघळलेल्या स्थितीत कथील, क्रोमियम, फॉस्फेट, तांबे, जस्त, लोखंड, शिसे, मॅंगनीज, गंधक, युरेनियम इत्यादींचे साठे फार मोठ्या प्रमाणावर आहेत. सागरातून अनेक प्रकारची रत्ने, शंख, शिंपले, मोती मिळतात. सागर तळामध्ये खनिज तेलाचा, नैसर्गिक वायूंचा साठा मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहे. विहिरी खोदून आपण तेल व वायू मिळवतो. प्रश्न उ, वाहनांसाठी वापरल्या जाणाऱ्या इंधनाचा अपव्यय का टाळावा? म्हणजे आपल्या बाईकमध्ये, आपल्या गाड्यांमध्ये आपण जे पेट्रोल, डिझेल यासारखं इंधन वापरतो तर याचा अतिरेक वापर करणे हे टाळावं किंवा अतिवापर किंवा उगाचच गाडी घेणे, जाऊन फिरून येणे किंवा जवळच्या ठिकाणी सुद्धा गाडी घेऊन जाणे, असा जो त्यापासून जो होणारा इंधनाचा अतिवापर आहे किंवा अपव्यय आहे हा का टाळला पाहिजे याचं इथं उत्तर विचारलं आहे. झपाट्याने वाढणाऱ्या लोकसंख्येमुळे इंधनाची मागणी वाढली आहे. तुम्हाला माहितीच आहे, लोकसंख्या वाढत चाललेली आहे, मात्र जीवाश्म इंधनाचे साठे मर्यादित आहेत.
या जीवाश्म इंधनाच्या ज्वलनाने वाहनातून खूप मोठ्या प्रमाणावर कार्बन डायऑक्साईड वायू बाहेर पडून मोठ्या प्रमाणावर हवा प्रदूषण होते. तर हे जीवाश्म इंधनाचे साठे मर्यादित आहेत, तसेच ते जीवाश्म इंधन तयार होण्यासाठी पुन्हा खूप वर्षानुवर्ष लागतात, त्यामुळे त्याचा वापर जो आहे हा आपण व्यवस्थित केला पाहिजे. हे इंधनाचे साठे दिवसेंदिवस संपत चालले आहेत, म्हणून आपण वाहनांसाठी वापरल्या जाणाऱ्या इंधनांचा अपव्यय टाळणे आवश्यक आहे. प्रश्न वनस्पती व प्राणी यांचे जंगलातील वैविध्य का कमी होत चालले आहे? मग याचं उत्तर काय आहे बघा. झपाट्याने वाढणाऱ्या लोकसंख्येमुळे वास्तव्यासाठी म्हणजे घरं बांधण्यासाठी, राहण्यासाठी अधिकाधिक जमिनीची आवश्यकता भासू लागली आहे. ठीक आहे, लोकसंख्या वाढत चालली आहे. लोकांची संख्या वाढल्यामुळे त्यांना त्यांची बेसिक गरज कोणती आहे? अन्न, वस्त्र, निवारा. तर या निवारासाठी म्हणजे त्यांना राहण्यासाठी जमीन पाहिजे आहे आणि ती जमीन मिळवण्यासाठी लोक काय करत आहेत? जंगलतोड करत आहेत. शहरीकरण आणि औद्योगिकरण यामुळे मोठ्या प्रमाणावर जंगलतोड झाली आहे. शिवाय विविध प्रकारच्या उत्पादने मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर जंगलतोड करण्यात आली आहे. तर जंगलापासून विविध वस्तू, गोष्टी आपल्याला मिळतात. म्हणजेच का झाडांपासून किंवा लाकडांपासून आपल्याला कागद बनवता येतो, तसंच रबर, डिंक या सगळ्या गोष्टी आपल्याला जंगलांमधून मिळतात. तर त्या मिळवण्यासाठी, त्याची उत्पादने तयार करण्यासाठी जंगलात मोठ्या प्रमाणात जंगलतोड होत आहे. शिकारीमुळे जंगलातील प्राण्यांची संख्या कमी झाली आहे. तसेच जंगलामध्ये प्राण्यांच्या शिकारी देखील होत आहेत आणि मानवाच्या हस्तक्षेपामुळे वनस्पती व प्राणी यांचे जंगलातील वैविध्य कमी होत चालले आहे. प्रश्न 1, 5 खनिजांची नावे व त्यापासून मिळणारे उपयुक्त पदार्थ लिहा. तर चला, तर 5 खनिज कोणती कोणती आहेत? त्यातला पहिला आहे लोह खनिज. अशुद्ध स्वरूपात सापडणाऱ्या लोखंडास लोह खनिज म्हणतात. टाचणीपासून ते अवजड उद्योगधंद्यापर्यंत विविध साहित्य निर्मितीमध्ये लोखंड वापरले जाते. उदाहरणार्थ शेतीची अवजारे आहेत, रेल्वे रूळ आहे इत्यादी. त्याचप्रमाणे मॅग्नेटाईट, हेमॅटाईट, लिमोनाईट, सिडेराईट ही 4 प्रमुख लोह खनिज आहेत. दुसरा मॅंगनीज. मॅंगनीज खनिज कार्बोनेट, सिलिकेट, ऑक्साईड या स्वरूपात आढळतात. मॅंगनीजच्या संयुगांचा वापर औषध तयार करण्यासाठी, काचेला गुलाबी रंगछटा देण्यासाठी केला जातो आणि विविध विद्युत उपकरणांमध्येही मॅंगनीज वापरले जाते.
तिसरा प्रकार आहे बॉक्साईट. बॉक्साईट हे ॲल्युमिनियमचे प्रमुख धातुक आहे, जे प्रामुख्याने ॲल्युमिनियम ऑक्साईड पासून बनवलेले असते. ॲल्युमिनियम हा उत्तम वीजवाहक व उष्णतावाहक आहे. त्याची घनता कमी आहे, त्यामुळे विमाने, वाहतुकीची साधने, विद्युत तारा यांमध्ये त्याचा प्रामुख्याने वापर केला जातो. तांबे. तांबे हे लोह व इतर खनिजांच्या सानिध्यात अशुद्ध स्वरूपात सापडते. तांबे हे शीघ्र विद्युतवाहक आहे, त्यामुळे विजेच्या तारा, रेडिओ, टेलिफोन, वाहने तसेच भांडी, मूर्ती निर्मितीमध्ये तांब्याचा वापर केला जातो. पुढचा प्रकार आहे अभ्रक. अभ्रक हे विद्युत रोधक आहे. औषधे, रंग, विद्युत यंत्रे व उपकरणे, बिनतारी संदेश यंत्रणा म्हणजे टेलिकम्युनिकेशनमध्ये अशा अनेक ठिकाणी अभ्रकाचा वापर करण्यात येतो. प्रश्न 1, धातुकांपासून धातू मिळवण्याच्या प्रक्रियेमधील दोन महत्त्वाचे टप्पे लिहा. ठीक आहे, तर चला उत्तर बघा. धातुकांपासून धातू मिळवण्याच्या प्रक्रियेमधील निष्कर्षण आणि शुद्धीकरण हे दोन महत्त्वाचे टप्पे आहेत. भूगर्भातून धातू शोधणे व तेथून बाहेर काढण्याची प्रक्रिया म्हणजे धातू निष्कर्षण होय. भूगर्भातून काढलेल्या धातूंवर प्रक्रिया करून त्यापासून शुद्ध धातू मिळवण्याची प्रक्रिया म्हणजेच शुद्धीकरण होय. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला अजूनही जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. प्रश्न तिसरा आहे, नैसर्गिक साधन संपत्तीचे जतन व संवर्धन करण्याचे उपाय कोणते आहेत? तर हा प्रश्न महत्त्वाचा आहे. उत्तर बघा, नैसर्गिक साधन संपत्तीचे जतन व संवर्धन करण्यासाठी पुढील उपाय करता येतील. त्यामध्ये पहिला, नैसर्गिक साधन संपत्तीचा वापर जपून करण्याबाबत सर्वांना जागरूक करणे, म्हणजे सगळ्यांमध्ये तेवढा अवेअरनेस तयार करणे, सगळ्यांना त्या गोष्टीची जाणीव करून देणे. नैसर्गिक साधन संपत्तीच्या वापरावर नियंत्रण ठेवणे. नैसर्गिक समतोल राखण्यासाठी नैसर्गिक साधन संपत्ती वाढीसाठी प्रयत्न करणे, उदाहरणार्थ वृक्ष लागवड, वनीकरण मोहीम इत्यादी.
पर्यायी ऊर्जा स्रोतांचा वापर करणे, म्हणजेच आपले जे रिन्युएबल सोर्सेस आहेत, जे की सौर ऊर्जा आहे, पवन ऊर्जा आहे, अशा पर्यायी ऊर्जा स्रोतांचा वापर करायचा आणि प्रदूषणाला आळा घालणे. पुढचा प्रश्न आहे चौथा, खालील ओघतक्ता पूर्ण करा. तर असा हा ओघतक्ता आहे. इंधने, त्याच्यामध्ये जीवाश्म इंधने, त्याचे तीन प्रकार पडतात, ते आहेत स्थायू रूपामध्ये, द्रव रूपामध्ये आणि वायू रूपामध्ये. तर स्थायू रूपामध्ये कोण आहे? दगडी कोळसा. दगडी कोळशाचे पुन्हा चार प्रकार आहेत, पीट, लिग्नाइट, ब्युटेमिनस अँड अँथ्रासाइट. तर द्रव रूपामध्ये खनिज तेल, खनिज तेलामध्ये कोणते कोणते येतात? पेट्रोल, डिझेल, केरोसिन, डांबर. वायू, वायूमध्ये नैसर्गिक वायू आणि याच्यामध्ये येतात methane, ethane, propane and butane. Okay, तर हा आपला ओघतक्ता आपण अशा पद्धतीने पूर्ण केला आहे. तो तुम्ही व्यवस्थित नोट डाऊन करून घ्या. ठीक आहे, चला दुसरा पुढचा प्रश्न बघायचा आहे आपल्याला पाचवा, देशाची आर्थिक स्थिती नैसर्गिक साधन संपत्तीवर कशी अवलंबून आहे? इथे काय विचारलं आहे, देशाची आर्थिक स्थिती या नैसर्गिक साधन संपत्तीवरती कशी अवलंबून आहे, त्याचा त्याचा काय संबंध आहे तर विचारलं आहे. मग उत्तर बघा, नैसर्गिक साधन संपत्तीवर राष्ट्रीय उत्पन्न अवलंबून असते. आपल्या देशाच्या मातीतून खनिजे आणि जीवाश्म इंधने, नैसर्गिक वायू इत्यादी मिळाल्यामुळे आपल्या देशाला संपत्ती मिळते. अशी संपदा निर्यात झाल्यास म्हणजे दुसऱ्या देशात पाठवल्यास आपल्याला अमूल्य असे परकीय चलन मिळते. आपली निर्यात वाढल्यामुळे देशाची आर्थिक स्थिती चांगली होण्यास मदत होते आणि त्यामुळेच आपल्या देशाची जी आर्थिक स्थिती आहे ही नक्कीच या नैसर्गिक साधन संपत्तीवरती अवलंबून आहे. पुढचा प्रश्न सहावा, तुमच्या शाळेच्या परिसरात घराशेजारी कोणकोणत्या औषधी वनस्पती लावाल आणि का? तर चला औषधी वनस्पती कोणत्या कोणत्या आहेत बघूयात. आम्ही आमच्या शाळेच्या परिसरात किंवा घराशेजारी कडुलिंब, शतावरी, अश्वगंधा, आवळा, हिरडा, दुर्वा, तुळस यांसारख्या वनस्पती लावू. या वनस्पतीमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत आणि या वनस्पतींची लागवड करून त्यांचे जतन करणे सोपे आहे. विद्यार्थ्यांनो, इथे हा स्वाध्याय संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. Thank you, bye bye. भेटूयात आपण पुढच्या धड्याच्या स्वाध्यायाच्या व्हिडिओमध्ये.